व्हिडिओ नंबर 323. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, रहस्यांनी वेढलेली दोन अद्भुत बेटे आणि सरोवर. काय ते बघूया. जगात अशा अनेक रहस्यमय आणि रोमांचक जागा आहेत, ज्याचा शोध घेतल्यानंतर त्यांच्याविषयी खूपच रंजक व नव्या गोष्टी कळतात. तसेच जगात मनोरंजक बेटाचाही एक इतिहास आहे. जपानच्या टोकियो शहरापासून 70 मैल अंतरावर शांतीपूर इंजू बेट आहे. हे बेट सुंदर तर आहेच, तसेच जपानीद्वारे हाराकिरी म्हणजे आत्महत्येसाठी प्रसिद्ध आहे. <clears throat> बापरे. या बेटावर गेल्यानंतर दुरूनच बेटाच्या किनारी झोपडी दिसते. बापरे. आणि मध्ये मिहिरयामाचा ज्वालामुखी धूर सोडताना दिसतो. बापरे. सुमारे 25-30 वर्षापूर्वीपर्यंत लोक आपल्या जीवनाला कंटाळून येथे फिरायला म्हणून येत आणि परत एकदा बघूया मित्रांनो, या बेटावर गेल्यानंतर दुरूनच बेटाच्या किनारी झोपडी दिसते आणि मध्ये मिहरयामाचा ज्वालामुखी धूर सोडताना दिसतो. सुमारे 25-30 वर्षापूर्वीपर्यंत लोक आपल्या जीवनाला कंटाळून येथे फिरायला म्हणून येत आणि मिहरयामात उडी मारून स्वर्गाचे तिकीट घेत असत. बापरे. पण आता जपानी सरकारने इथे कडक पहारा ठेवला आहे, तरी कोणी ना कोणी आयुष्याला कंटाळून या ज्वालामुखीत उडी घेतोच. बापरे. आफ्रिकेच्या इचाबोई बेटावर आजपर्यंत कोणताही आजार पसरलेला नाही, पण तिथे 406 व्यक्तींची प्रेते पुरलेली आहेत. आजही ती प्रेते जशीच्या तशी आहेत. कोणीही कधीही थडगी उघडून पाहिली, कोणीही कधीही थडगी उघडून पाहिली तर प्रेते ताजी मिळतात. तसे तेथे या प्रेतांना इजिप्तच्या पिरॅमिडमध्ये मसाल्यातही ठेवलेले नाही. याचे कारण इथे टनाच्या हिशोबाने माशांचे पांढरे खत असणे आहे, साचले आहे. झाले असे की अमेरिकन नाविक कॅप्टन H.K. विलियम्सने सर्वप्रथम हे बेट शोधले. त्यावेळी पांढरे खत खूप मौल्यवान मानले जात होते. त्याने या खतासाठी एक कंपनी बनवली. 10 वर्षातच 300 जहाजं खत आणण्यासाठी लागली.
10 वर्षातच 300 जहाज खतं आणण्यासाठी लावली. आपापसातील भांडणापायी 138 माणसे मारली गेली, जी तिथेच पुरली गेली. इंचाबोईच्या लढाया एवढ्या झाल्या की महाराणी व्हिक्टोरियाला ताबा घ्यावा लागला. आजकाल बेट दक्षिण आफ्रिकेच्या ताब्यात आहे. हेच बेट आजकाल दक्षिण आफ्रिकेच्या ताब्यात आहे. इथे अमोनियाचे प्रमाण खूप जास्त आहे. वैज्ञानिकांच्या मते जर एखाद्या व्यक्तीला अमोनियाच्या तीव्र गॅसची सवय लागली तर तिला कोणताही आजार होत नाही. बापरे. आणि ती खूप दिवस जिवंत राहू शकते. बापरे. मध्य आफ्रिकेच्या बॅलियन कार्गो प्रदेशात सरोवराच्या काठावर खूप प्रमाणात बुटके राहतात आणि हे बुटके जी मुले चांदण्या रात्री जन्माला येतात त्यांचा चांदण्या रात्री मगरीचे बळी देतात. बापरे. आणि हे बुटके जी मुले चांदण्या रात्री जन्माला येतात त्यांचा चांदण्या रात्री मगरीचे बळी देतात. कधी कधी या मुलांची संख्या 10 पर्यंत पोहोचते. या सर्व मुलांना सरोवराकाठी बांधले जाते. बापरे. व नंतर मगरीची टोळी येथे येते व या मुलांना घेऊन जाते. बापरे. बुटके हा बळीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात आणि मगरी नंतर कधी त्रास देत नाही अशी यांची श्रद्धा आहे. बापरे. या सरोवरामध्ये मगरीच्या संख्येचा अंदाज यावरून लावता येऊ शकतो की एका ब्रिटिश सैनिकाने एका छोट्या सरोवरातील 167 मगरी मारल्या होत्या. आता थोडी प्रगती झाल्यानंतर तिथे माणसाऐवजी प्राण्यांचा बळी दिला जातो. ते आता एक डुक्कर तिथे बांधतात. मगरीची संख्या जास्त असल्यामुळे कधी कधी मगर मारते. एखादी मगर मरते तेव्हा ती मंदिरात ठेवून तिथे मांस मुलांना खाऊ घातले जाते. यामुळे मुले कायमची निडर बनतात अशी त्यांची श्रद्धा आहे. अशा मित्रांनो, काही रहस्यमय वेढलेल्या अद्भुत बेटांची आपण माहिती पाहिलेली आहे आणि अशा प्रकारे आपला व्हिडिओ आजचा संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.